नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 46. गीतिका संध्याकाळी उठून अभ्यासाला बसली. परत उद्यापासून रुटीन सुरू होणार होतं. अभ्यास कमी आणि डोक्यात विचार जास्त अशी तिची अवस्था होती. देवांश कामासाठी म्हणून बाहेर गेला होता. हातातील स्टडी आवरून गीतिका खाली निघून आली. खाली आई एकट्याच बसून होत्या. आई, आज तुम्ही एकट्याच, बाकीचे कुणीकडे गेले? गीतिका म्हणाली. बाबा बाहेर काम करतायत. राहुल रिया रसिकाला गार्डनमध्ये घेऊन गेलेत. रेणूबाई अभ्यास करतायत, आई म्हणाल्या. ओ अच्छा. आई, रियाताई आणि राहुलदादा सोबत किती छान वाटतात ना? गीतिका म्हणाली. पण राहुल तिच्याबद्दल तसा विचार करेल का गं? आई म्हणाल्या. आई, त्यांना थोडा वेळ द्यायला हवे. आत्ताच ते एवढ्या मोठ्या प्रसंगातून गेलेत, गीतिका म्हणाली. तेही आहेच, पण तो आता सावरतोय हे पाहून मात्र बरं वाटतंय, आई म्हणाल्या. हो ना, गीतिका बोलली. गीतिका, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं, आई म्हणाल्या. बोला ना आई, गीतिका म्हणाली. तुझ्या बाबांचा कॉल आला होता. आपल्या सगळ्यांना दिवाळ सणासाठी म्हणून घरी बोलवलंय, आई म्हणाल्या. आई ते घरचा विषय निघाला तसं ती थोडी गडबडली. गीतिका, तुला जे बोलायचं ते न घाबरता स्पष्ट बोल. तू तुझं मत मांडू शकते बाळ, आई म्हणाल्या. आई, मला नाही जायचे तिकडे, गीतिका डोळ्यात पाणी आणून म्हणाली. बरं ठीक आहे, तसंही मी आणि बाबा येणार नव्हतो, कारण काही झालं तरी आरती या घरची सून होती. आमचं जाणं थोडं विचित्र वाटलं असतं. आपण दिवाळी करणार आहोत कारण तुझ्यासाठी. आम्ही आरतीसाठी तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद हिरावून घेऊ शकत नाही. आरतीने आपल्याला आपलं कधी मानलंच नाही तर कशाला या गोष्टी पाळा. त्यापेक्षा तुझ्या चेहऱ्यावरील आनंद आम्हाला लाख मोलाचा आहे, आई म्हणाल्या. Thank you आई, गीतिका बोलली. असू दे असू दे. बरं मी काय म्हणते, शेजारच्या शर्मिष्ठा काकूंना मी दिवाळीचे पदार्थ करायला मदतीला बोलवलं आहे. रिया आहेच माझ्यासोबत, पण जास्त लोकं असली तर पटकन आवरेल, आई म्हणाल्या. आई, आम्ही असताना तुम्ही त्यांना का बोलवलं? गीतिका म्हणाली. दिवाळीनंतर तुमची परीक्षा आहे. अभ्यासाकडे दुर्लक्ष केलेलं मला चालणार नाही, समजलं ना तुला? आई म्हणाल्या. असं का बोलता तुम्ही? आत्ताही मला काम करू देत नाही. मला खूप ऑकवर्ड वाटतंय हो, गीतिका म्हणाली. किती छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेतेस तू बाळ. इतका विचार नाही करू गीतिका. अतिविचार हा अविचाराप्रमाणे असतो, समजलं का तुला? आई म्हणाल्या. आई, तुम्हाला एवढं चांगलं कसं काय वागता येतं? गीतिका बोलली. तुझ्या नवऱ्यामुळे, आई हसत म्हणाल्या. काय? गीतिका म्हणाली. हो मग, तुझ्या नवऱ्याने मला बरंच काही छान छान शिकवलंय. छान बोलायला शिकवलं, समजून घ्यायला शिकवलं, स्वतःचं मत मांडायला शिकवलं. मी त्याला घडवण्यापेक्षा त्याने मला घडवलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, आई अभिमानाने म्हणाल्या.
आई, देव ना असं सक्सेसफुल झालेलं पाहून तुम्हाला खूप आनंद होत असेल ना? गीतिका म्हणाली. नाही, आई बोलल्या. का? गीतिका म्हणाली. अगं म्हणजे देवांश सक्सेसफुल झाल्याचा आनंद आहेच गं, पण अजून तू आणि रेणू आहात ना, तुम्ही दोघी तुमच्या व्यवसायात पुढे गेलात की मला जास्त आनंद होईल, आई म्हणाल्या. बरं आई, रात्री जेवायला काय करायचंय? गीतिका बोलली. देवांश जेवण बाहेरून मागवू म्हणालाय, आई म्हणाल्या. अच्छा बरं, मग मी स्टडी करायला जाते, गीतिका बोलली. हो जा जा, आई म्हणाल्या. आईंसोबत बोलून गीतिका स्टडी करायला निघून गेली. देवांशने बाहेरून जेवण मागवलं होतं. सगळेजण गप्पा मारत मजामस्ती करत जेवत होते. जेवण झाल्यावर सगळेजण आईस्क्रीम खायला बसले. दिवाळीची तयारी, खरेदी यावर सगळेजण बोलत होते. आईस्क्रीम खाऊन झालं तसं गीतिका सगळ्यांच्या प्लेट्स घेऊन आत आली. देवांशही तिच्या मागोमाग आत आला. गीत, त्याने तिला हाक मारली. तुम्ही, गीतिका म्हणाली. काय झालं, असं भूत पाहिल्यासारखं काय करतेस? देवांश म्हणाला. काही नाही ते आपलं, गीतिका म्हणाली. मी रूममध्ये जातोय, तुझं आवरलं की तू ये, मी तुझी वाट पाहतोय, देवांश म्हणाला. अहो पण. तू येते की मी तुला उचलून नेऊ? देवांश म्हणाला. मग ये लवकर, देवांश म्हणाला. बोलून झालं तसं तो रूममध्ये निघून गेला. गीतिकाने किचनमधील आवराआवरी केली आणि रूममध्ये यायला निघाली. नाही म्हणायला तिच्या मनामध्ये थोडी चलबिचल चालू होती. त्यात शलाकाबद्दल ऐकल्यावर तर ती पुरती हँग झाली होती. ती विचार करतच बेडरूममध्ये निघून आली. तिने एकवार रूमवर नजर फिरवली. बेडवर एक बॉक्स ठेवला होता. तिने थरथरत्या हाताने बॉक्स ओपन केला. त्यात एक ड्रेस होता, जो त्याने तिच्यासाठी आणला होता. गीतिकाने ड्रेस हातात घेतला आणि चेंज करायला निघून गेली. देवांश बाहेर गॅलरीत तिची वाट पाहत होता. गीतिका जेवणाच्या तयारीसाठी म्हणून खाली गेली असताना त्याने गॅलरी मस्त सजवली होती. थोडंफार लाईटचं डेकोरेशन केलं होतं. गुलाबाच्या पाकळ्या विखुरल्या होत्या. गीतिका छान तयार झाली. तिने आरशात स्वतःला न्याहाळलं. तिच्या हृदयात धडधड होती. तिने भीतभीत गॅलरीत पाऊल टाकलं. बाहेरील डेकोरेशन पाहून तिच्या चेहऱ्यावर मोठीशी स्माईल आली. देवांशची नजर गीतिकाला शोधत होती. देवांश गॅलरीला टेकून तिचीच वाट पाहत होता. तिला पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू तरळलं. तो एक एक पाऊल टाकत तिच्या जवळ आला. तो जसं जसं तिच्या जवळ येऊ लागला तसं तसं तिचा चेहरा आरक्त होऊ लागला. तो तिच्या समोर उभा राहिला. You are looking gorgeous Geet, Devansh तिचा हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकवत म्हणाला. ती लाजत म्हणाली. देवांशने तिला दोन्ही हातावर उचललं. नकळत तिचा हात त्याच्या शर्टवर गेला. तिने त्याचा शर्ट गच्च पकडून ठेवला. देवांश तिच्या सलज्ज चेहऱ्याकडे एकटक पाहत होता. त्याने तिला झोपाळ्यावर ठेवलं. त्याने तिचा चेहरा आपल्या ओंजळीत घेतला आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. कुणीतरी माझ्यावर रागावलं होतं, हो ना? देवांश तिला छेडत म्हणाला.
ती चेहरा वळवत म्हणाली. बोल ना माझ्याशी गीत, जे मनात असेल ते बोल. देवांश तिच्या शेजारी बसत म्हणाला. माझ्या मनात काही नाही. गीतिका बोलली. खरं खरं सांगायचं. देवांश तिला हॉट चॉकलेट भरवत म्हणाला. देव प्लीज. गीतिका चेहरा दुसरीकडे वळवत म्हणाली. आज प्लीज एक्सक्यूज यातलं मला काहीही ऐकायचं नाही. मला ते ऐकायचंय जे तुझ्या मनात चालू आहे. देवांश म्हणाला. तुम्ही माहितीये ना, मग तरीही तेच तेच का विचारता? ती थोडं चिडतच म्हणाली. I know, तुला माझ्याविषयी मी सगळी माहिती सांगायला हवी होती. पण गीत, तूच विचार कर. मी जे काम करत होतो ती माझी ड्युटी होती, माझं कर्तव्य होतं. त्यात कसूर करून कसं चालेल गीत? देवांश म्हणाला. मला सांगणं तुमचं कर्तव्य नव्हतं का देव? गीतिका म्हणाली. नक्कीच होतं, मी ते कुठे नाकारतोय. पण जेव्हा आपला देश आणि आपला परिवार येतो ना गीत, तेव्हा मी माझ्या देशाला प्रथम निवडेन. गीत, रियालिटी ही आहे ना की परिवाराच्या सपोर्टशिवाय कुठलाही ऑफिसर आपलं कर्तव्य निर्धास्तपणे पार पाडू शकत नाही. कारण डोक्याला टेन्शन राहत नाही गीत. गीत, मला तुझी साथ हवी आहे. माझ्या प्रत्येक कामात मला तू माझ्यासोबत हवी आहेस. तू स्वतःला कमी नको समजू. उलट तू खूप ऑनेस्ट आहेस, खूप प्युअर आहेस. तुझ्या देवांशची ताकद आहेस. मला तुझी साथ हवी आहे गीत, तेही प्रत्येक वळणावर. देवांश तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. देव, मी खूप सामान्य मुलगी आहे हो. मला यातलं काहीच कळत नाही. गीतिका म्हणाली. तू काय आहे ते तुझ्या ब्राउनी हार्टला चांगलंच माहिती आहे गीत. देवांश तिला स्वतःच्या अंगावर ओढत म्हणाला. तू मनात कुठलीही शंका न ठेवता तुझ्या देववर विश्वास ठेव. कारण तुझा विश्वासच आपल्याला सोनेरी भविष्य देऊ शकतो, आपलं प्रेम फुलवू शकतो. स्वतःला माझ्या नजरेने पहा, म्हणजे तुला कळेल तू काय आहेस ते. देवांश तिच्या ओठांवरून बोट फिरवत म्हणाला. त्याने तिच्या कमरेभोवतालची पकड घट्ट केली. तो तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला. त्याच्या नजरेत नशा होती. त्याची नजर तिच्या ओठांवरून फिरत होती. देव, असं काय पाहता? गीतिका म्हणाली. तुझे ओठ पाहतोय. गुलाबाच्या पाकळीसारखी रेखीव आणि नाजूक आहेत. देवांश तिच्या ओठांवरून बोट फिरवत म्हणाला. गीत, एक विचारू? देवांश म्हणाला. हां. ती त्याच्या नजरेत पाहत म्हणाली. तुला माझ्याविषयी काहीच वाटत नाही का? देवांश म्हणाला. म्हणजे? मी तुम्हाला म्हणाले ना माझं तुमच्यावर प्रेम आहे असं. गीतिका बोलली. पण ते प्रेम जाहीर पण करायचं असतं ना गीत. कधी नजरेतून तर कधी कृतीतून. तुला माझ्याजवळ यावं असं कधीच वाटत नाही का? की फक्त मीच तुझ्याजवळ येण्यासाठी झुरत असतो? देवांश तिच्या मानेवरून बोट फिरवत म्हणाला.
त्याच्या स्पर्शाने ती हँग झाली. असं वाटत होतं मेंदूची विचारशक्ती संपलीय का काय? सांग ना गीत, तुला माझ्या जवळ यायची इच्छा नसते का? तुझ्या मनात माझ्याविषयी ओढ नसते का? तुला स्वतःहून असं कधीच वाटत नाही का की माझ्या जवळ यावं, मला तुझ्या मिठीत कैद करावं? सांग ना गीत. देवांश भावनेच्या भरात म्हणाला. आज असं का बोलता देव? म्हणजे मला ते. गीतिका गडबडत म्हणाली. काही नाही. त्याने वेळीच स्वतःला सावरलं आणि तिच्यापासून दूर झाला. देव? गीतिका म्हणाली. गीत, तुझ्या मनात काही शंका असतील तर बोल गीत. I mean माझ्यावर राग वगैरे. देवांश फॉर्मल होत म्हणाला. नाही, काही नाही. मी ॲडजस्ट करायचा प्रयत्न करेन. गीतिका म्हणाली. हम्म. बरं चल आपण झोपूया का? तुला कॉलेजलाही जायचंय. तू हो पुढे. तुझं चेंज करून झालं की सांग, मग मी येतो. देवांश नजर फिरवत म्हणाला. हम्म. गीतिका उठत म्हणाली. गीतिका रूमकडे जायला निघाली. देवांश तिथेच बसून विचार करत होता. त्याची नजर खाली झुकली होती. गीतिका दोन पावलं पुढे गेली. तिने मागे वळून पाहिलं तर देवांश अजूनही मान खाली घालून बसला होता. ती त्याच पावली मागे वळली. ती त्याच्याजवळ आली आणि येऊन त्याच्या मांडीवर बसली. तिच्या अनपेक्षित वागण्याने देवांश थोडा अवाक झाला. तो मान वर करून तिच्याकडे पाहू लागला. असं काय पाहता? तुम्हाला काय वाटतं सगळं तुम्हालाच कळतं का? तर तसं नाहीये SP साहेब. मलाही तुमच्याबद्दल बरंच काही वाटतं. फक्त व्यक्त करायची भीती वाटत होती. मी जर स्वतःहून तुमच्या जवळ आले तर तुम्हाला काय वाटेल? तुम्ही रागवणार तर नाही ना? या भीतीने जवळ यायचं टाळत होते. तुम्हाला एक गोष्ट सांगू? तुम्ही ना वर्दीत खूप हँडसम दिसता. एकदम राऊडी. तुम्हाला पहिल्यांदा वर्दीत पाहिलं तेव्हा असं वाटलं की धावत येऊन तुमच्या मिठीत शिरावं. पण काय करणार? तुम्हाला आवडलं नसतं तर? म्हणजे वर्दीचा अपमान वगैरे झाला असता तर? म्हणून मग दूर राहिले. खरं सांगू, मी नेहमी तुम्हाला चोरून चोरून न्याहाळत असायचे. पण कधी जवळ यायची हिंमत झाली नाही. तुम्ही खूप अट्रॅक्टिव्ह अँड चार्मिंग आहात ब्राउनी हार्ट. Hotness overloaded. तुम्हाला पाहून कुणीही पिघळेल, जसं कायम मी पिघळत आलीये. माझ्या प्रेमाविषयी मनात कुठलीही शंका घेऊ नका रिंगमास्टर. मी कायम तुमच्यावर प्रेम करत आलीये. गीतिका मनात होतं ते सगळं बोलून मोकळी झाली. देवांश हिप्नोटाईझ झाल्यासारखं तिच्याकडे पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन्स पाहून गीतिकाच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल आली. तिने तिची नाजूक बोटं त्याच्या केसातून हळुवारपणे फिरवली आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. नकळत त्याचे हात तिच्या कमरेभोवती गुंफले गेले. तिने त्याच्या शर्टची बटन्स काढली. तिचे नाजूक ओठ त्याच्या मानेवरून फिरू लागले. देवांश तिचा स्पर्श फील करत होता. तिची बोटं त्याच्या गालावरून, मानेवरून, त्याच्या पाठीवरून फिरत होती. शब्दांची जागा स्पर्शाने घेतली होती. देवांशने तिचा चेहरा आपल्या नजरेसमोर धरला. तिच्या नजरेतील अधीरता त्याला आव्हान देत होती. बस ना गीत, अजून किती वेडं करणार मला? माझ्या गीतच्या स्पर्शात जादू आहे.
हे नशिले डोळे मला कैद करणार असं दिसतंय. देवांश तिचे ओठ दोन बोटांत पकडत म्हणाला. तिची मधाळ नजर त्याला क्षणाक्षणाला आव्हान देत होती. त्याने कसंबसं स्वतःला सावरलं. त्याने तिला दोन्ही हातावर उचललं आणि आत घेऊन आला. त्याने तिला बेडवर ठेवलं आणि गॅलरीचा दरवाजा लावण्यासाठी वळला. देव. गीतिका म्हणाली. काय गीत? देवांश मागे वळत म्हणाला. मला तुमच्या मिठीत घ्या ना. गीतिका बेडवरून उठत म्हणाली. देवांशने तिचा हात धरून तिला जवळ घेतलं. ती त्याच्या मानेवरून ओठ फिरवू लागली. देवांशने तिच्या केसात हात घालून तिला समोर घेतलं. त्याने तिच्या ओठांचा ताबा घेतला. तो तिला पॅशनेटली किस करत होता. तीही त्याला प्रतिसाद देत होती. त्याच्या पाठीत तिची नखं रुतत होती. ती आवेगाने त्याच्या मिठीत सामावली होती. तो तिच्यापासून दूर होऊ लागला तसं ती त्याला जास्तच बिलगू लागली. त्याचा वेडावणारा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. देवांशने स्वतःला कसंबसं सावरलं. गीत, तू चेंज कर तोपर्यंत मी गॅलरीतील लाईट ऑफ करून येतो. देवांश तिला मिठीतून दूर करत म्हणाला. नाही नको, तुम्ही थांबलात तरी चालेल. गीतिका म्हणाली. गीत प्लीज, आलोच मी. देवांश तिच्यापासून दूर होत म्हणाला. तो गॅलरीत गेला तसं तिने चेंज केलं. ती बेडवर आडवी झाली. देवांशही चेंज करून झोपायला आला. तो आला तसं गीतिका त्याच्या कुशीत शिरली. ती त्याच्या गालांवरून ओठ फिरवू लागली. गीत, उद्या जायचंय ना? देवांश म्हणाला. ना. ती त्याच्या अजून जवळ जात म्हणाली. चॅप्टर कुठली, चल झोप आता, गुड नाईट. देवांशने हसतच लाईट ऑफ केला. दोघेही एकमेकांच्या कुशीत समाधानाने झोपी गेले.